आणि आता तुम्हा आम्हाला अंतर्मुख करणारी बातमी. सरकारी सेवेमध्ये असलेली दोन मुलं, तीन मुली, नातवंड असा सत्तावीस जणांचा भला मोठा परिवार असताना देखील Osmanabad च्या ऐंशी वर्षांच्या आजींना आपल्या खर्चासाठी थेट उपविभागीय अधिकाऱ्यांच्या दारामध्ये जाण्याची वेळ आली आहे. पाहूयात याच संदर्भातला एक रिपोर्ट.
शशिकलाबाई नारगिडे, वय वर्ष ऐंशी. त्यांची दोन मुलं सरकारी नोकरीत आहेत. तीन मुली चांगल्या घरी नांदतायत. पण मुलं सांभाळत नसल्यानं आजीबाईंनी थेट उपविभागीय अधिकाऱ्यांकडे दाद मागितली. सुनावणी झाली आणि अधिकारी आयुष प्रसाद यांनी मुलांच्या पगारातून दहा हजार रुपये शशिकला आजींच्या खर्चासाठी देण्यास सांगितलं.
हे तुम्हाला न सांभाळण्याची सुरुवात केव्हापासून झाली?
आता मालक वारल्यापासून आता पाच वर्ष होते दिपायला मरून त्यांना.
हा हा दोन्ही पोरांनी लक्ष द्यायचं कमी केलं.
तर ह्यांना नव्हता इथं जालन्याला होता म्हणून सांगायला की मी.
हा, एक मुलगा तुमचा जालन्याला होता,
हं, आणि ते तिकडं होता.
दुसरा मुलगा, दोन्ही मुलं नोकरीला आहेत.
हो आहेत की
बर,
आजींचा मोठा मुलगा जालन्याच्या तंत्रनिकेतन महाविद्यालयात लॅब असिस्टंट आहे. धाकटा मुलगा नळदुर्ग नगरपालिकेत नोकरी करतो. दोघांची कमाई काही हजारांच्या घरात आहे, पण आईचा सांभाळ करण्यावरून वाद आहे. याआधी सुद्धा शशिकला आजींनी मुलाची तक्रार नळदुर्गच्या सीईओंकडे केली होती.
दोघं.
मग त्यावेळेला तुम्ही त्यांच्या अधिकाऱ्याकडे तक्रार केली.
हा, तिकडं नगर परिषदला गेली ती.
हा, मग काय झालं?
काय नाही झालं तो आधी काय देऊ नाही त्यांना.
तेव्हा तुम्ही म्हणले की आ, बोलून घेतलं त्यांना सगळ्याला.
बोलून घेतलं त्यांचं, म्हणजे तिकडच्या लोकाला बोलून घेतलं त्यांच्या त्यांच्या माझ्या माझं काहीच केलं नाही. मग
सीओनी नगरपालिकेच्या यांची तक्रार आल्यानंतर यांच्या मुलाला बोलवून घेतलं आहे की नाही?
मुलाला ते पत्रकार, त्यांची बायको सगळे आले होते. मला घेऊन आले.
बर, मग काय झालं?
मला घेऊन आल्यावर पुन्हा देतो म्हणले, कुठं काहीच नाही दिलं नाही आणि घेतलं नाही.
काहीच म्हणजे तुम्हाला खर्च दिला नाही.
हम्म.
आणि आता हे जी दुसरी तुम्ही तक्रार केली, त्यानंतर त्यांनी एक सेकंड कंप्लेंट केली.
हित केले.
हा,
आज आले होते ना कोर्टामध्ये.
बर, मग ह्यांची बाजू ऐकून घेतली का त्यांनी?
हो, घेतले ना ऐकून.
बर,
त्यांच्यामार्फत मला वकीलपत्र दिलं होतं.
हो हो, मग तुम्ही बाजू मांडली.
हो,
पण आता ती वसूल कशी होणार दहा हजार रुपये?
दहा हजार रुपये जी वसूल होणार आहे ती त्यांच्या पगारीमधून कपात करण्याचा आदेश केलेला आहे की त्यांचं पासबुक दिल्यानंतर त्यांची पगारला अटॅच होऊन त्यांच्या पगारीमधून डिडक्शन होऊन आजीच्या खात्यावरती जमा होतील दहा हजार रुपये मंथली.
बर, हा, ठीक.
पतीच्या निधनानंतर शशिकलाबाईंचा सांभाळ करण्यावरून मुलांमध्ये मतभेद होते, त्यामुळं काही काळ आजींना वृद्धाश्रमात काढावा लागला.
माझी बदली जालन्याला झाली होती त्यावेळेस माझी मुलगी कोल्हापूरला शिकायला होती आणि मिसेस फक्त इथं पत्र्याच्या डब्यामध्ये राहत होती.
हं. हं.
म्हणून त्यानं आईवडिलाला म्हणला होता की मी घर बांधल्यानंतर एक रूम तुम्हाला देतो, पण त्यांना रूम वगैरे काय दिलेली नसल्यामुळं मी पुन्हा मग नाईलाजानं माझ्याकडे जागा नसताना मी आश्रमात ठेवलं आणि पुन्हा घर बांधल्यानंतर पुन्हा आईला आश्रमात आश्रमात ठेवलं.
हं. आईंना आश्रमात ठेवलं.
म्हणलं आता इथं बघायला कोणच नाही ना, मिसेस एकटी होती.
हं.
मग आज आता वृद्ध म्हणल्यावर तिला काय कमी जास्त झालं बघायला तो भाऊ तर इकडं बरं कर लक्ष देना.
मग पंधरा सोळा वर्ष आई माझ्यापाशीच होती, आई वडील माझ्यापाशीच होते. हं. मग आता मी मी धाकटा आहे, माझ्यावर मोठा तो हे थोरला भाऊ आहे, ती पॉलिटेक्निकल हे शासकीय तंत्रनिकेतनमध्ये प्राध्यापक आहे. हं. त्याला नव्वद हजार रुपये पगार आहे, मला आहे पंधरा सोळा हजार पगार. मी मजूर म्हणून काम करत आहे न नळदुर्ग नगर परिषदमध्ये. हं. मग आता आईला जाऊन फक्त दोनच महिने झाले, लगेच तिनं लगेच नोटीस, वकील वकिलामार्फत लगेच हे नोटीस केली, हे केली.
मुलं, मुलांच्या बायका, नातवंड असा एकूण सत्तावीस जणांचा परिवार आहे. पण तरीही आजींची हेळसांड सुरू आहे. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी असे सुविचार भिंतीचं सौंदर्य वाढवतात. प्रत्यक्षात मोठी घरं, मोठ्या गाड्या, महागडे मोबाईल्स अशा चकचकीत आयुष्यात माणसांची मनं मात्र वन रूम किचन इतकी छोटी होऊ लागली आहेत, हे वास्तव आहे. Rahul Kulkarni, A B P Majha, Osmanabad.